आजरा तालुक्यात हत्तीकडून शेतीचं नुकसान सत्र. वाटंगी, कानडेवाडी परिसरात शेतकऱ्यांमध्ये दहशत, बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आजरा आणि गडहिंग्लज तालुक्याच्या सीमेवरील कानडेवाडी, वाटंगी आणि अर्जुनवाडी परिसरात हत्तीच्या नुकसान सत्राने शेतकरी चिंताग्रस्त झालाय. पिकांसह शेती परिसरातील पूरक साहित्य सामुग्रीचं मोठं नुकसान सध्या या हत्तींकडून सुरू आहे. या हत्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी या निमित्तानं शेतकरी करतायत. आजरा तालुक्यात चंदगड तालुक्यातून या परिसरात परतलेल्या हत्तीकडून मोठं नुकसान होत आहे. विशेषतः नेसरी आणि आजरा तालुक्याच्या सीमेवरील अर्जुनवाडी आणि चाळोबा जंगलात या टस्कराचा ठिय्या आहे. दररोज सायंकाळी जंगलातून या परिसरातील हिरव्यागार शेती परिसरात उतरून हा टस्कर ऊस, भात, नागलीसह अन्य पिकांचं नुकसान करतोय. वाटंगी, सिरसंगी, एमकोंड, शृंगारवाडी आदी चाळोबा परिसरानजीक शेतीवाडीत या टस्कराचे नुकसान सत्र ठळक झालंय. चंदगड परिसरातून आलेला एक टस्कर गेले चार महिने येथील जंगलाच्या सहाय्याने या परिसरात बिनदिक्कत वावरतो आहे. गडहिंग्लज तालुक्यातील अर्जुनवाडीमधील राजाराम वायंगडे आणि कानडेवाडीमधील सावतवाडीचे गावठाणमधील विठ्ठल सासुलकर यांच्या पाण्याचे तीसेक बॅरेल्स त्याने फेकून देत काही फोडले आहेत. त्याबरोबरच ऊस, भात आणि नगलीचे पिकांचेही नुकसान होत आहे. रात्री वाटंगी येथील शामराव नांदवडेकर यांच्या भात पिकाचं त्याने नुकसान केलंय. गेले आठ दहा दिवस हे नुकसान सुरू असल्यानं आता दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर लवकरच शेतकऱ्याच्या भातमळण्यांसह अन्य पिकांच्या सुगीचा हंगाम सुरू होणार असल्यानं या हत्ती नुकसान सत्रानं दहशत निर्माण केली आहे. त्याआधी या टस्कर हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करतायत.